सध्या सेवा स्वच्छता पंधरवडा राबवला जातोय, पण Kolhapur शहरातील अनेक रस्त्याकडेला पडलेले कचऱ्याचे ढीग पाहिल्यानंतर स्वच्छतेची ऐशी तशी झाल्याचं पाहायला मिळतं. महानगरपालिकेकडून वेळेवर घंटागाडी येत नाही असं कारण सांगत अनेक नागरिक घरातील कचरा पिशवी भरून रस्त्याकडेला फेकून देतात. त्यामुळे अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. वास्तविक शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी महापालिका आणि नागरिक अशा दोन्ही घटकांची आहे, पण दिवसेंदिवस बेफिकीर नागरिकांमुळे शहर बकाल बनत चाललंय हे वास्तव आहे.
Kolhapur शहरातून कचरा कोंडाळे हटवले गेले, पण आता अनेक रस्त्याकडेला कचरा कोंडाळ्यापेक्षा भीषण अवस्था पाहायला मिळतेय. Kolhapur शहरात प्रवेश करणाऱ्या सर्वच रस्त्यांच्या कडेला कचऱ्याचे ढीग असतात. त्यात प्रामुख्यानं प्लास्टिकच्या पिशव्या, रिकाम्या बाटल्या, थर्माकोल, पॅकिंग साहित्य, मांसाचे अवशेष असा कचरा पडून असतो. अनेक नागरिक घरातील कचरा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत भरतात आणि ऑफिसला जाताना कचऱ्याची पिशवी थेट रस्त्याकडेला भिरकावतात. त्यामुळे Kolhapur शहरात प्रवेश करताना रस्त्याकडेला कचऱ्याचं साम्राज्य दिसून येतंय. Kolhapur शहरातही अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. पांजरपोळ, शाहू मिल, ताराबाई पार्क परिसरातही अनेक ठिकाणी रस्त्याकडेला अस्ताव्यस्त पसरलेला कचरा दिसून येतो. Kolhapur शहरातील कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून याला जबाबदार नेमकं कोण हा प्रश्न अनेक उपप्रश्न निर्माण करतो. महानगरपालिकेकडून कचरा नेण्यासाठी येणारी घंटागाडी नियमित येत नाही असं कारण सांगून काही महाभाग रस्त्याच्या कडेला किंवा ओसाड जागेत कचऱ्याच्या पिशव्या टाकतात. 7-8 दिवसातून महापालिकेकडून कचरा उठाव करण्याचा प्रयत्न होतो, पण पुन्हा एखाद्या रात्री त्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग साठतात. त्यामुळे नागरिकांची मानसिकता आणि वृत्ती बदलण्याची गरज आहे. सध्या पांजरपोळ परिसरामध्ये रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग साचले आहेत. इथल्या नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार रोज घंटागाडी घरातून कचरा नेते, पण रात्री फिरायला जाणारे काही लोक रस्त्याकडेला कचरा टाकतात. शाहू मिल परिसरातही कचरा आणि घाणीचं साम्राज्य दिसतंय. काही ठिकाणी कचरा टाकू नये असा फलक दिसतो, पण तिथंच कचऱ्याचा ढीग असतो. शहरातील उच्चभ्रू ताराबाई पार्क, आदित्य कॉर्नर परिसरातही सार्वजनिक स्वच्छता नाही. कचरा उठाव झाला नाही तर महापालिकेला जबाबदार धरलं जातं, पण मुळात नागरिकांनी जबाबदारीनं वागणं गरजेचं आहे. आपला भाग, आपलं शहर स्वच्छ ठेवणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. ही भावना मनापासून स्वीकारली तरच Kolhapur स्वच्छ आणि कचरामुक्त होईल.